हडपसर परिसरातील वाढती लोकसंख्या, वाढता वाहनतळ आणि भविष्यातील प्रचंड विकास कामे लक्षात घेता भुयारी मार्गाची आवश्यकता प्रामुख्याने जाणवत होती. Pune महानगर परिसरातील साडेसतरा नळी, अमनोरा पार्क टाउनशिप आणि आसपासच्या परिसरातील भविष्यातील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी भुयारी मार्गाची व्याप्ती वाढवावी अशी मागणी स्थानिक शेतकरी आणि क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल नाना यशवंत तुपे यांनी केली होती. या मागणीसाठी शेतकरी आणि अमोल तुपे यांनी जोरदार आंदोलन छेडले होते. सर्वे नंबर एकशे एकोणनव्वद मध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाद्वारे सुरू असलेल्या भूसंपादन प्रक्रियेत अनेक त्रुटी असल्याचं निदर्शनास आणून त्यांनी ही प्रक्रिया थांबवली होती. सरकारतर्फे मूळ प्रस्तावित सहा मीटरच्या भुयारी मार्गाला स्थानिक नागरिकांनी तीव्र आक्षेप घेतला. वाढत्या लोकसंख्या आणि वाढत्या डेव्हलपमेंटमुळे भविष्यात ही व्याप्ती पूर्णपणे अपुरी ठरणार होती. त्यामुळे स्थानिक शेतकरी, ग्रामस्थ आणि अमोल तुपे यांनी झाडावर चढून धाडसी आंदोलन केले होते. या आंदोलनामुळे प्रशासनाचे लक्ष वेधले गेले. रेल्वे प्रशासनाकडे अमोल तुपे यांनी पाठपुरावा केला होता. आंदोलनाची दखल घेऊन शासनाने या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहिले आणि नव्याने तयार होत असलेल्या विकास आराखड्यात डीपी भुयारी मार्गाची रुंदी सहा मीटरवरून थेट तीस मीटरवर वाढवण्यास मंजुरी दिली. शासनाच्या या निर्णयामुळे परिसरातील शेतकरी, नागरिक आणि ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. या निर्णयाबाबत बोलताना अमोल नाना यशवंत तुपे म्हणाले, साडेसतरा नळी आणि अमनोरा पार्क परिसरात भविष्यात मोठी डेव्हलपमेंट होणार आहे. लाखो रहिवासी वाढतील, वाहतूक प्रचंड वाढेल, म्हणून भुयारी मार्गाची व्याप्ती वाढवण्याची मागणी आम्ही शासनाकडे केली होती. ही मागणी मान्य करून नवीन डीपीमध्ये तीस मीटरचा भुयारी मार्ग मंजूर केल्याबद्दल आम्ही राज्य शासनाचे आभार मानतो.
साडेसतरा नळी येथील पाठीमागं गेट क्रमांक दोन रेल्वे गेटजवळ आम्ही झाडावर चढून मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाला आज यश आलेलं दिसून येत आहे. त्याचं कारण म्हणजे साधारण सहा मीटरचा भुयारी मार्ग रेल्वे प्रशासन करत होतं. असं असताना आम्ही रेल्वे प्रशासनाला सांगितलं की वाढत्या रहदारीप्रमाणे जर पाहिलं तर इथं आसपास मोठ्या प्रमाणात गावांची लोकसंख्या वाढलेली आहे. त्या लोकसंख्येच्या जर हिशोबाने पाहिलं तर रस्ते आता अपूर्ण पडत आहेत आणि त्या रस्ते ज्या जर पाहिलं रस्ते जर पाहिलं तर कमी पडत आहेत आणि त्या रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्यांना खूप अडचणींना सामोरे जायला लागत आहेत. आम्ही त्याकरता रेल्वे प्रशासन असेल, जिल्हा अधिकारी असेल यांना आम्ही ते सहा मीटरचा जो भुयारी मार्ग करू नका म्हणून आम्ही झाडावर चढून आंदोलन केलं होतं. त्यानंतर प्रशासनाने त्याची दखल घेऊन तो रस्ता आता आम्हाला असं समजतंय की तीस मीटरचा हा ओव्हरब्रिज करणार आहे. त्यामुळे आम्ही इथे सर्व प्रशासनाचे जाहीर आभार मानतो आणि आता भविष्यामध्ये येत्या काही काळामध्ये वाहतुकीची मोठ्या प्रमाणात समस्या सुटणार आहे, जेणेकरून मांजरी, केशवनगर, साडेसतरा नळी अनेक भागामध्ये बाबा या रोडचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपेसारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.